G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कापरेवाडी रेडकर वस्ती रस्त्याची अतिवृष्टीमुळे मोठी दुरावस्था झाली होती. या रस्त्याने जाताना शेतकरी, महिला, विद्यार्थी यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत होते. कापरेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच जनसेवक अनिल खराडे यांच्याकडून स्वखर्चाने हा रस्ता दुरुस्त करण्यात आला आहे. यामुळे खऱ्या अर्थाने या परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. कापरेवाडी रेडकर वस्ती र- रस्ता अतिवृष्टीमुळे पूर्णपणे खराब झाल्याने शेतकरी, दूध व्यावसायिक, विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत होते. रस्त्यावरील चिखल, खोल खड्डे आणि वाहनाची होणारी अडचण यामध्ये मार्ग काढण्यासाठी आणि या रस्त्याची दुरुस्ती करण्यासंदर्भात त्या ठिकाणचे ग्रामस्थ डॉक्टर कापरे व नवनाथ भाऊ यांनी तात्काळ गावचे सरपंच आणि जनसेवक अनिल खराडे यांना या ठिकाणी माहिती देताच स्वतः अनिल खराडे यांनी दुसऱ्या दिवशी या रस्त्याची पाहणी करून तातडीने स्वखर्चाने या ठिकाणी रस्ता दुरुस्तीची मोहीम उघडली आणि हा रस्ता देखील वाहतुकीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामस्थांसाठी उपलब्ध करून दिला. मुरुम वाहतुकीसाठी ट्रक आणि जे सी बी स्वतः त्यांनी उपलब्ध करून दिले आणि दोन ते तीन फूट डबर टाकून रस्ता मजबूत केला. हा रस्ता रोजगार हमी योजनेमधून मंजूर होता, मात्र रस्त्याचे काम सुरू होण्यासाठी वेळ लागणार असल्याचे पाहून स्वतः अनिल खराडे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने ग्रामस्थांसाठी या ठिकाणी हा रस्ता मजबूत करून दिला आणि वाहतुकीसाठी खुला करून दिला आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी या ठिकाणी अंदाजे एक हजार ते बाराशे फूट लांबीमध्ये दोन ते तीन फूट डबर टाकून मुरमीकरण करण्यात आले. सुमारे चारशे ब्रास मटेरियल आणि जवळपास शंभर ट्रक खेपा या ठिकाणी टाकल्यानंतर खऱ्या अर्थानं हा रस्ता सुरळीत झाला आहे. दिवाळीजवळ असल्याने ग्रामस्थांना वाहतुकीसाठी रस्ता तातडीने करण्याची गरज पाहून मित्रपरिवार त्या ठिकाणी अनिल खराडे मित्रपरिवाराने.
सात ते आठ दिवस अहोरात्र परिश्रम करून हा रस्ता या ठिकाणी सुरळीत केला आहे. रोजगार हमीच्या नियमानुसार साधारण रस्त्यावर चार ते दहा इंचच मुरूम टाकता येतो. मात्र हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी तब्बल दोन ते तीन फूट हा रस्ता डबर टाकून भरण्याची गरज होती आणि हे काम रोजगार हमी योजनेमध्ये कधीही पूर्ण झाले नसते. यामुळे स्वतः सरपंच अनिल खराडे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने हा एवढा मोठा खर्च केवळ ग्रामस्थांसाठी या ठिकाणी केला. बारा ऑक्टोबर रोजी हे काम पूर्ण झाले आणि रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. मित्रपरिवाराच्या मित्रपरिवाराच्या मदतीबद्दल देखील श्री खराडे यांनी या ठिकाणी आभार मानले आहेत. यावेळी पत्रकारांना माहिती देताना श्री खराडे म्हणाले की आठ ते दहा दिवसांनी थोडा पाऊस झाल्यामुळे पन्नास ते शंभर फूट रस्ता थोडा खचला, परंतु त्याचा वाहतुकीवर कोणताही परिणाम झाला नाही. रोजगार हमी योजना सुरू झाल्यानंतर उर्वरित काम नियमानुसार पूर्ण करून या ठिकाणी ग्रामस्थांना देऊ. मात्र पंधरा ते वीस वर्षात न झालेली कामे आता सुरू केली आहेत हे आणि जनता स्वतः हे उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत. दरम्यान काही व्यक्तींनी केवळ एक दिवसात थोडा मुरुम टाकून संपूर्ण काम आम्ही केल्याचा खोटा व केविलवाणा दावा करण्याचा प्रयत्न केला आहे, असे देखील श्री अनिल खराडे यावेळी पत्रकारांना माहिती देताना म्हणाले. आणि त्यांनी विरोधकांना टोला लावताना पुढे सांगितले की काही व्यक्तींना काम करण्याची क्षमता नसल्यामुळे डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये जनतेने त्यांना या ठिकाणी पाय उतार केले हे त्यांनी विसरू नये. मागील चार महिन्यापूर्वी झालेल्या सोसायटीच्या मध्ये सर्वजण अतृप्त एकत्र येऊनही जनतेने या ठिकाणी आमच्यावर विश्वास व्यक्त केला हे देखील त्यांनी लक्षात ठेवावे असे श्री खराडे यांनी सांगितले आहे. आणि जनतेचा पाठिंबा आम्हाला मिळाला कारण आम्ही जनतेने का जन आम्ही केलेले काम जनतेने पाहिले आणि मान्य केले आहे. आणि काही जण त्यामुळेच मुद्दाम कटकारस्थान दिशाभूल करण्याचा खोटा प्रयत्न आणि केविलवाणा प्रयत्न करत आहेत. मात्र कापरेवाडी येथील जनता सुज्ञ आहे आणि त्यांनी हे सर्व पाहिले आहेत. आगामी काळामध्ये रोजगार हमी योजनेतून दहा किलोमीटर रस्त्याचे खडीकरण आणि मुरमीकरण मंजूर झाले आहे. टेंडरमध्ये काम नसेल तर स्वखर्चातून काम करण्यास देखील आपण तयार आहोत असे देखील श्री खराडे यांनी सांगितले. ते एवढ्यावर थांबले नाही तर नुकत्याच झालेल्या सप्ताहामध्ये विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी देखील भेट दिली. त्यावेळी ग्रामस्थांना कापरेवाडीसाठी पाहिजे ते काम मंजूर करून आणू, निधी कमी पडू देणार नाही असे स्पष्ट सांगितले आहे. यामुळे इतिहासात टीका करणारे, काड्या करणारे किंवा इतरांना कमी लेखणारे कधीच लक्षात राहत नाहीत. इतरांना खाली दाखवून आपण मोठे होत नसतो. पुढे जाण्यासाठी स्वकर्तृत्व, कष्ट आणि जनतेचा आशीर्वाद आवश्यक आहे. आणि अतिअहंकाराला नियती देखील निय नियतीलाही अतिअहंकार मान्य नसतो असा इशारा अनिल खराडे यांनी या ठिकाणी बोलताना दिला आहे.
जय श्रीराम.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.